सातारा कराड या ठिकाणी हादरवणारी घटना जी आहे ती आज आपल्याला बघायची आहे आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे साताऱ्यामध्ये. सातारा जिल्ह्यातील कराड तालुका आहे. या तालुक्यातील कराड पोलीस, त्या कराड पोलिसांना बुधवार दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साधारण दहा वाजायच्या सुमारास एक फोन येतो आणि सैदापूर या ठिकाणी अंबक वस्ती आहे, त्या ठिकाणच्या एका कुटुंबावरती प्राणघातक हल्ला झाला आहे अशी माहिती पोलिसांना मिळते. याच्यामध्ये एक हत्या आणि दोन जण जखमी झाले असं सुद्धा समजतं. त्यानंतर पोलिसांना ही बातमी कळल्यानंतर पोलीस घटनास्थळी जातात. या ठिकाणी एका ज्येष्ठ व्यक्तीवरती धारदार शस्त्रानं वार केलेले होते आणि त्यांचा मृतदेह पडलेला होता. आता घरातील एक महिला आणि त्यांचा एक मुलगा यांच्यावर सुद्धा हल्ला करण्यात आलेला होता. दोघंही गंभीर जखमी झालेले होते. आता पोलिसांनी आणि स्थानिक लोकांनी जखमी मंडळी जी होती त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलेलं आहे आणि पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, पंचनामा केलेला आहे आणि कुटुंबातील सदस्यांची नावं वगैरे विचारली आणि जखमींबद्दलची माहिती घेतली आणि त्याचबरोबर ती बाकीचे लोक होते त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेतलेली आहे. आता मयत व्यक्ती जी आहेत त्यांचं नाव होतं बाबा मदने आणि त्यांच्या पत्नी इंदू आणि त्यांचा मुलगा अजित. म्हणजे मयत झाले होते बाबा मदने आणि जखमी झाले होत्या इंदू आणि त्यांचा मुलगा अजित. तर अशा पद्धतीनं ही माहिती समोर आली. आता हा हल्ला जो आहे तो सैदापूर या गावामध्ये राहणाऱ्या विजय धर्मा जाधव नावाच्या एका व्यक्तीनं केलेला आहे असं सुद्धा पोलिसांना कळलं आणि पोलिसांच्या तपासाचं चक्र फिरायला लागलं होतं. आता पोलिसांनी लगेचच विजय धर्मा जाधव जे आहेत तर त्यांच्या घरी धाव घेतलेली होती आणि त्यांना ताब्यात घेतलं, चौकशी सुरू केली होती आणि मदने कुटुंबावरती हल्ला केला असं त्यांनी मान्य केलं, जाधव यांनी मान्य केलं. त्याचबरोबर ती बाबा मदने यांची हत्या केल्याचं सुद्धा मान्य केलेलं होतं. पण असं त्या व्यक्तीनं का केलं होतं याचा धक्कादायक खुलासा समोर आलेला होता. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका आहे, त्या ठिकाणचं तळवडे वडूज हे जे गाव आहे तर त्या गावामध्ये पन्नास वर्षाचे बाबा अळवंत मदने यांचं कुटुंब राहतं आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे इंदू मदने, त्यांचा लहान मुलगा आहे त्यांचं नाव आहे अजित मदने आणि मोठा मुलगा आहे अक्षय मदने. म्हणजे मदने हे कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये आईवडील आहेत, त्यांची मुलं आहेत. आता धाकटा मुलगा जो आहे तो धाकटा मुलगा अजित हे म्हणजे आईवडील आणि धाकटा मुलगा हे तिघजण संतोष देसाई यांची अंबक या ठिकाणची जी वस्ती आहे त्या वस्तीवरती गुऱ्हाळावरती ऊसतोड म्हणून काम करतायत. आणि मोठा मुलगा जो आहे तो मुलगा अक्षय मदने हा गावातीलच सुरेश साळुंखे यांच्या गुऱ्हाळावरती ट्रॅक्टर चालक म्हणून काम करतो आहे. आणि घरातील चारही सदस्य कामाला आहेत, घरची परिस्थिती ठीकठाक आहे, खाऊन पिऊन सगळे सुखी आहेत, अशा पद्धतीने हा परिवार आहे. आता दुसरीकडे कराड तालुक्यातील सैदापूर या गावामध्ये विजय धर्मा जाधव यांचा परिवार राहतो आहे. आता त्यांच्या परिवारातही त्यांची पत्नी, मुलगा, सून वगैरे अशा पद्धतीने त्यांचे सदस्य आहेत आणि इतरही काही सदस्य असू शकतात. पण हे जे कुटुंब आहे ते कुटुंब सुरेश साळुंखे यांच्या गुऱ्हाळावरती ऊसतोडीचं काम करतात. आता इथंच बाबा मदने यांचा मोठा मुलगा अक्षय मदने हा सुद्धा ट्रॅक्टर चालवत होता. आणि नंतर मग पुढं एक विचित्र घटना समोर आली होती. अक्षय मदने यानं विजय धर्मा जाधव यांच्या नात्यातील एका व्यक्तीला किंवा नात्यातील सुनेला पळवून घेऊन गेलेला होता. आता अक्षयनं सुनेला पळवून नेल्याची माहिती ज्यावेळेस विजय धर्मा जाधव यांना समजली त्यानंतर मग त्या दोन्ही परिवारामध्ये प्रचंड वाद झाला, प्रचंड भांडणं झाली, वादंग निर्माण झाला होता आणि सुनेला पळवून नेल्याचा राग जाधव यांच्या मनामध्ये होता आणि यावरूनच विजय जाधव हे मदने परिवाराला सतत शिवीगाळ करत होते, धमकी देत होते आणि हा वाद जो आहे तो वाद दिवसेंदिवस वाढत चाललेला होता. दोनही परिवारातील दुरावा आणि खुन्नस ही सुरू झालेली होती. तारीख आहे तेरा मार्च दोन हजार चोवीस, वार होता बुधवार, वेळ होती रात्रीची. आता यावेळेस विजय धर्मा जाधव जे आहेत ते टू व्हीलरवरून बाबा मदने यांच्या घरी आलेले होते आणि घरी येताना त्यांनी बरोबरच चाकू वगैरे आणलेला होता. आता त्यांच्या मनामध्ये सून पळून नेल्याचा राग होता आणि घरी आल्याबरोबर मदने यांच्याशी त्यांनी वाद घालायला म्हणजे बाबा मदने यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली आणि शिवेगाळ वगैरे सुरू झाली. आता तुम्हाला कोणाला जिवंत सोडणार नाही किंवा संपवून टाकतो अशा पद्धतीनं विजय जाधव यांनी बोलायला सुरुवात केली आणि खिशातील चाकू काढला आणि सुनेला पळवून नेणाऱ्या अक्षय यांच्या वडिलांवरती म्हणजेच बाबा मदने यांच्यावरती हल्ला केला, त्यांच्या छातीवरती वार केले आणि काही कळायच्या आत हा प्राणघातक हल्ला झालेला होता आणि त्यामुळे मुलगा अजित आणि पत्नी जी आहे ती विजय जाधव यांना अडवण्यासाठी त्या ठिकाणी धावल्या. मात्र विजय जाधव यांनी आज अजित मदने आणि इंदू मदने यांच्यावर सुद्धा वार केले, यांच्यावर सुद्धा हल्ला केला होता आणि याच्यामध्ये मग हे दोघं पण माईलेकं जखमी झाले होते आणि म्हणजे इंदू मदने जे आहेत त्यांच्या शरीरावरती डोक्यावर वार केले आणि अजित मदने यांच्या हातावरती चाकून वार करण्यात आले होते. हे दोघं गंभीर जखमी झाले होते आणि तिकडं बाबा मदने यांचा चाकूच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला होता. आता हल्ला केल्यानंतर विजय जाधव जे आहेत ते त्या ठिकाणावरून निघून गेलेले होते. त्यानंतर तिथं लोकं जमले. त्यानंतर मग अजित मदने यांनी कराड पोलिसांना माहिती दिलेली होती. आता वडील बाबा मदने यांच्या हत्येप्रकरणी कराड पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी फिर्याद दाखल केली आणि पुढच्या काही तपासातच म्हणजे काही तासामध्येच पोलिसांनी विजय धर्मा जाधव याला अटक केलेली होती. आता नात्यातल्या सुनेला पळवून नेल्याच्या रागातून सासऱ्यानं तरुणाच्या वडिलांची म्हणजे ज्यानं पळून नेलं त्याच्या वडिलांची चाकून वार करून हत्या केली होती. आता यानंतर मृताची पत्नी आणि मुलावर सुद्धा खुनी हल्ला चढवलेला होता. म्हणजे किती दुर्दैवी घटना घडली बघा. मुलानं दुसऱ्याची विवाहित सून पळवली आणि त्यामुळे या मुलाच्या आईला विधवा व्हावं लागले, वडिलांना स्वतःचे प्राण द्यावे लागलेत. अशा पद्धतीची ही घटना समोर आलेली होती. आता या गोष्टीचा अजूनही तपास चाललेला आहे. कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काही वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो?
आपल्याकडे ज्या विवाह संस्था आहेत, लग्न, नैतिकता किंवा भारतीय पद्धती ज्या आहेत त्यांना पवित्र का मानलं जातं, हे अशा पद्धतीच्या घटना आपण ऐकल्यानंतर लक्षात येतं. आणि जर समजा ते पावित्र्य जपलं गेलं तर अघटित घटना टाळता येतात. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.